बीड शहर पोलीस ठाण्यातील कॉट आरोपींसाठी नाहीत, अप्पर पोलीस अधीक्षकांनी दिले स्पष्टीकरण. खंडणी प्रकरणात अटक असलेला आरोपी वाल्मिक कराड सध्या बीड शहर पोलीस ठाण्यात CID कस्टडीमध्ये आहे. या दरम्यान पोलीस ठाण्यात बुधवारी 5 कॉट आणल्या गेल्यामुळे या कॉटची चर्चा होऊ लागली आणि या कॉट संदर्भात पोलीस अधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. बीड शहर पोलीस ठाण्याची नूतन इमारत असून या इमारतीत पोलीस अधिकारी, गार्ड यांच्या सुविधांचा अभाव आहे आणि यातच वाल्मिक कराड येथील ठिकाणच्या कस्टडीत असल्याने येथे कार्यरत असलेल्या गार्डने मागणी केल्याप्रमाणे हे कॉट दिले गेले असल्याचं पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांनी सांगितले. त्याबरोबरच या ठिकाणच्या कोणत्याही आरोपीला VIP treatment देत नसल्याचा देखील त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
सदरचं जे बीड शहर पोलीस स्टेशन आहे हे नव्याने बांधण्यात आलेलं आहे आणि साधारण 1 ते 1.5 महिन्यापूर्वी आम्ही जुन्या पोलीस स्टेशनमधून या नवीन पोलीस स्टेशनमध्ये स्थलांतरण केलेलं आहे. सदर पोलीस स्टेशनमध्ये बऱ्याचशा ज्या पोलीस अधिकारी अंमलदारांसाठी ज्या बेसिक सुविधा आहेत त्या सुविधा सुद्धा अजून पुरवणं चालू आहे. या ठिकाणी जे आरोपी आहेत त्या आरोपींसाठी जे गार्ड असतात त्या गार्ड हे 24 तासासाठी असतात आणि त्या गार्डला रेस्ट मिळावी यासाठी आपण काल काही गार्डने आमच्याकडे मागणी केली होती की आम्हाला रेस्ट करण्यासाठी रेस्ट रूम तर आहे परंतु पलंग नाही आहेत, तर ते त्याची सोय करावी. तर त्या अनुषंगाने मी येथील जे प्रभारी अधिकारी आहेत त्यांना मी सूचना केली होती की आपण तात्काळ गार्ड जे आहेत त्यांच्या रेस्टसाठी, त्यांच्या आरामासाठी पलंगाची सोय करावी. तर हे मुख्यालयातून शासकीय जे पलंग आहेत ते मुख्यालयातून आमच्या गार्डसाठी आम्ही इथे आणलेले आहेत आणि ते तिथे लावलेले
ट्विट देखील करण्यात आलेले आहेत ते बाहेर.
ते पलंग जे आलेले आहे त्याच्यावरती लिहिलेलं तर आहे बीड SP असं कार्यालय असं ते त्याच्यावरती, पण आरोपी इथं आल्यानंतरच ते पलंग का आले
आहेत.
का आले असाही प्रश्न उपस्थित केला जातो.
असा एक महत्वाचा प्रश्न राजकीय नेत्यांकडून उपस्थित केला जातो. हा योगायोग आहे की मग असा?
हा निव्वळ योगायोग आहे. मी आता जसं सांगितलं तसंच ते पार्श्वभूमी ही आहे की पोलीस स्टेशन नवीन आहे आणि त्यामध्ये काही सुविधांचा अभाव आहे, जसे पलंग आहेत किंवा आराम करण्यासाठी इतर सुविधा. तर ते आपण जशी आपल्याला कर्मचाऱ्यांकडून जशी मागणी झालेली आहे त्याप्रमाणे आपण त्यांना पुरवणं हे आमचं वरिष्ठ.
Bureau report, SBN Marathi, Beed.